भात मसाले भात,
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
मसाले भात, मसाले भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
का नाही खात, का नाही खात?
तिखट नाही त्यात, तिखट नाही त्यात.
अरे मसाले भात, मसाले भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
का नाही खात, का नाही खात?
वाटाणे नाही त्यात, वाटाणे नाही त्यात.
मसाले भात, मसाले भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
अरे मसाले भात, मसाले भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
का नाही खात, का नाही खात?
हळद नाही त्यात, हळद नाही त्यात.
काय करत?
गुलाबजामुन खा. का नाही खात? का नाही खात? का नाही खात?
विचारले, हे काय आहे? तर उत्तर येते पान. दुसरं आहे, हे कोणत्या झाडाचे पान आहे? आता मुलाला सर्व ते परिचित असल्यामुळे मुलगा पटकन उत्तर देतो करंजी, कारण तो बघितलेला असतो. तिसरा आहे, पाना पानांचा रंग कोणता आहे? तर तो सरळ सांगतो हिरवा आहे, कारण त्याच्यातल्या परि परिचित असतातच. नंतर आहे अध्ययन अध्यापनाचे साहित्य म्हणजे एल टी एम, पाने, फुले, पाणी, पाणी बॉटल इत्यादी परिचित वस्तू. मूल्यांकन, परिचित वस्तूबद्दल प्रश्न विचारले असता मुले अचूक व अचूक उत्तरे देतात, तसेच प्रतिसाद त्यांचा.
हा कोणता झालेला आहे? याला पूर्ण म्हणतात. कोणता म्हणतात? पूर्ण. आणि हे जी रेषा एक जी आखलेली आहे, हा जर एक भाग पाडलो आपण किंवा फोल्ड पाडलो तर त्याला एक भाग म्हणजे काय म्हणतात? त्याला पाव म्हणतात. काय म्हणतात? पाव. त्याच्यानंतर या पावचे जर दोन भाग केले आपण, आपला दोन म्हणजे अर्धा जर फोल्ड केलं किंवा अर्धी मोड मारली तर त्याला अर्धा म्हणतात. त्याला काय म्हणतात? अर्धा. त्याच्यानंतर अर्ध्यामध्ये पूर्ण अजून पुन्हा जर एक पाव टाकला तर त्याला पाऊण म्हणतात. त्याला काय काय म्हणतात? पाऊण. मग त्याला जर पूर्ण जर आपला हे केलं, उघडं केलं किंवा त्याला दाखवलं तर त्याला काय म्हणतात? पूर्ण म्हणतात. तर आपण खेळाच्या माध्यमातून आता कसं खेळणार? जसा मी म्हणेन की पाव, एका विद्यार्थ्याने इथं उभं राहायचं आहे. जसं पाव म्हटलं की पाव वरती, ठीक आहे. बॅक, मी काय म्हणेन? बॅक. बॅक म्हटल्यानंतर कुठे यायचं? आपल्या जागेवर यायचं. कुठे यायचं? आपल्या जागेवर. त्याच्यानंतर पुन्हा म्हणेन मी अर्धा. किती झाले? दोन भाग आहे की नाही? बॅक, पुन्हा मी मागे जाईल. त्याच्यानंतर पाऊल म्हणेन, पाऊल.
सांभाळून.
हे आणि हे खाली ठेवली.
नाही तर उघडा पडायचा.
मध्ये समन्वयक व शिक्षक यांच्यासोबत संभाषण सुरू करतो. याच्यातील घटक आहे आमचा चित्रवाचन. चित्रवाचनामध्ये चित्राचे अनेक प्रकार येऊ शकतात. त्याच्यामध्ये गाय, बैल, मोर जे परिसरामध्ये जे चित्र असतील ते चित्र लहान मुलांना दाखविणे, कारण हा बालवाटिकेसाठी एक अध्ययन निष्पत्ती आम्ही तयार केलेली आहे आणि ते बालवाटिका असल्यामुळे लहान लहान छोटे छोटे बालक असल्यामुळे त्यांना छोटे छोटे चित्र आता चित्र आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे आम्ही दाखवू शकत नाही, परंतु आम्ही चित्राच्या माध्यमातून इथं आम्ही दाखवलेले आहे. हे चित्र जर विद्यार्थ्याला दाखवले तर तो त्या चित्राची त्या माध्यमातून त्यांना ओळख होईल का यांना बदक म्हणतात, यांना गाय म्हणतात, यांना मोर म्हणतात. मग याच्यात अध्ययन अनुभव आपल्याला देता येईल की तो आपल्या शिक्षिकासोबत तो चित्र सांगू चित्र दाखवून म्हणू शकेल की मॅडम हा बदक आहे, हा मोर आहे, हा जो आपण चित्र दाखवू त्या पान आणि चित्र पान आहे, अशा प्रकारचे अध्ययन अनुभव सांगता येईल. त्यानंतर परिसरातील परिचित लोकांसोबत गप्पा गोष्टी करण्याचा सुद्धा प्रयत्न करेल. म्हणजे तो आपल्या ज्या समन्वय मुलं आहेत किंवा.
गेले पुढे, मोठे राहिले मागे. एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा बाबाच्या चष्म्यावरती पडला. एक फुगा बाबाच्या चष्म्यावरती पडला.
प्रकृतीचे प्रकार.
मोठ
मोरपंखी कलरचे दोन कागद मिळालेले होते, त्याच्यापासून आम्ही कोलाचं चित्र बनवलेलं आहे आणि असे कागदाचे छोटे छोटे तुकडे करून तो फुलपाखरू तयार केलेला आहे.
नाही, तुम्ही सांगितलं तरी चालेल. आम्ही अठरा रंग बनवले होते. तुम्ही बनवा आता.
तुमच्याकडे काम आलेला होता रंग तयार करणे.
पांढरा रंग तुम्ही कुठून आणले?
मॅडमनी मॅडमनी आम्हाला तीनच रंग दिलेले होते. तीन रंगापासून पहिल्यांदा डार्क तयार करण्यात आलेला होता, परंतु त्याच्यानंतर आम्ही अजून पुन्हा पाण्याचा उपयोग करून एकूण सतरा रंगाचे प्रकार आम्ही तयार केलेले आहेत. आता एखादा चित्र वगैरे.
डक डक बदक केला आहे आणि सेकंड आहे तो बगडा बगडा कसं ह्या अंगठ्यापासून नाही का, आणि हा जो आहे हा आई पण अंगठ्यापासून तयार केला आहे. आणि हा बटरफ्लाय आहे, फुलपाखरू फुलपाखरू आणि खालचा आहे फिश मच्छी.
का नाही खात, का नाही खात? मसाले भात, मसाले भात. का नाही खात, का नाही खात?
अशा पद्धतीने आपल्याला हे मसाले.
खा बिर्याणी भात खा. का नाही खा, का नाही खा? बिर्याणी भात खा, बिर्याणी भात खा. का नाही खा, का नाही खा? बिर्याणी भात खा, बिर्याणी भात खा. का नाही खा, का नाही खा? बिर्याणी भात. ओके.
मातीकाम. आम्ही माती मातीपासून आम्ही काय काय बनवले ते तुम्हाला तुमच्या समोर दाखवणार आहे. मातीपासून मी एक गाय तयार केली आहे. गायीपासून काय मिळते आपल्याला? दूध. हे गाय आहे. पुन्हा मातीपासून काय तयार केली आहे? बकेट.
बाल्टी,
अं, पुन्हा बदक.
बदक.
हे कढई पुरी बनवासाठी. हा? आणि हे काय आहे? अं, कोरपाट बेलना आहे पोळ्या तयार करायसाठी.
आणि हा तावा आहे पोळी तयार करण्यासाठी.
बरं, असू द्या, असू द्या, असू द्या.
पाणीपुरी खा.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
पाणीपुरी खा, पाणीपुरी खा.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
पाणीपुरी खा, पाणीपुरी खा.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
का नाही खात पाणीपुरी? का नाही खात?
मीठ नाही त्यात, मीठ नाही त्यात.
का नाही खात? का नाही खात?
मीठ नाही त्यात, मीठ नाही त्यात.
पाणी पाणीपुरी खा, पाणीपुरी खा.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
पाणीपुरी खा, पाणीपुरी खा.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
का नाही खात?
तिखट नाही त्यात, तिखट नाही त्यात.
पाणीपुरी खा, पाणीपुरी खा.
नाही खात.
का नाही खात?
नाही खात.
का नाही खात?
अरे, काहीतरी नाही.
विचारले, हे काय आहे? तर उत्तर येते पान. दुसरं आहे, हे कोणत्या झाडाचे पान आहे? आता मुलाला सर्व ते परिचित असल्यामुळे मुलगा पटकन उत्तर देतो करंजी, कारण तो बघितलेला असतो. तिसरा आहे, पाना पानांचा रंग कोणता आहे? तर तो सरळ सांगतो हिरवा आहे, कारण त्याच्यातल्या परि परिचित असतातच. नंतर आहे अध्ययन अध्यापनाचे साहित्य, म्हणजे एल टी एम, पाने, फुले, पाणी, पाणी बाटल इत्यादी परिचित वस्तू. मूल्यांकन: परिचित वस्तूबद्दल प्रश्न विचारले असता मुले अचूक व अचूक उत्तरे देतात, तसेच प्रतिसाद त्यांचा.
भात, मसाले भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
मसाले भात, मसाले भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
का नाही खात? का नाही खात?
तिखट नाही त्यात, तिखट नाही त्यात.
अरे मसाले भात, मसाले भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
का नाही खात? का नाही खात?
वाटाणे नाही त्यात, वाटाणे नाही त्यात.
मसाले भात, मसाले भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
अरे मसाले भात, मसाले भात.
आम्ही नाही खात, आम्ही नाही खात.
का नाही खात? का नाही खात?
हळद नाही त्यात, हळद नाही त्यात.